घरामध्ये पापाचा, हरामाचा आणि भ्रष्टाचाराचा पैसा येताच तो येतानाच अवदसा घेऊन येतो. मग तो नको त्या गोष्टी करायला लावून भ्रष्टाचारी माणसाला अक्षरशः वेडा करतो, वेड लावतो. याची उत्तम उदाहरणं आपल्याला आता लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळत आहेत. म्हणजे भ्रष्टाचारी लोक अक्षरशः कोट्यान कोट्याच्या बाता करतायत. शंभर दोनशे कोटी खर्च करून आम्ही निवडून येऊ, खासदार होऊ, अशाही वल्गना करतायत. पालघर लोकसभा मतदारसंघामध्येही उमेदवारीसाठी केलेले वेगवेगळे प्रकार आता उजेडात यायला लागलेले आहेत आणि त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीने आता गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे एक भयंकर प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दिनांक सोळा तारीख सोळा चार दोन हजार चोवीस रोजी मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये चारशे एकोणीस, चारशे पासष्ट, चारशे अडसष्ट, चारशे एकाहत्तर या कलमान्वये भाजपचे जे वकील आहेत अखिलेश चौबे यांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या गुन्ह्याची आता चौकशी सुरू झालेली आहे. एफ I R मध्ये काय लिहिलंय, म्हणजे एफ I R माझ्याकडे आहे तर तुम्हाला शेवटी वाचून दाखवेन, पण ज्या प्रकाराने हे सगळं काही उघडकीस येईल ते सगळं जर बघितलं तर याच्यामध्ये किती खालच्या पातळीवर राजकारण गेलंय आणि हे भ्रष्टाचारी लोक कशा प्रकारे तिकीट विकत घेण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःची कशी फसगत करून घेतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी हे एक भारतीय जनता पार्टीच्या लेटर पॅडवर असं एक पत्र आलं, त्याच्यामध्ये प्रकाश निकम यांची उमेदवारी जाहीर झाल्याचं हे पत्र आहे आणि हुबेहूब सही त्याच्यामध्ये राष्ट्रीय महासचिव एवं मुख्यालय प्रभारी अरुण सिंग यांची सही आहे. आता हे पत्र आल्यानंतर तात्काळ भारतीय जनता पार्टीने मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये हे पत्र दिलं आणि तिथे एफ I R हा दाखल झाला. आता याच्या मागची खूप मोठी हिस्ट्री आहे, खूप मोठा गोंधळ आहे, खूप मोठा भ्रष्टाचार आहे. पोलिसांनी जर व्यवस्थित चौकशी केली, त्याच्या मुलापर्यंत गेले तर पालघर जिल्हा परिषदेमधला कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार बाहेर येईल आणि त्याचबरोबर मोखाडा पंचायत समिती ही कशी लुटली गेली गेली दहा वर्षामध्ये हेही सगळं उघडकीस येणार आहे. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडनं अद्यापपर्यंत उमेदवार ठरलेला नाही. भाजपा की शिवसेना या वादामध्ये उमेदवारी अटकलेली आहे. ठाणा जर शिवसेनेकडे गेलं तर पालघर भाजपकडे जाईल. जवळपास पालघरकडे, हे पालघर लोकसभा मतदारसंघ आहे तो भाजपकडे गेल्यातच जमा आहे असं बघून भाजपच्या काही लोकांनी आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या काही लोकांनी भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि तिथून तिकीट मागायला सुरुवात केली होती. म्हणजे खरं तर शिवसेनेकडनं राजेंद्र गावित हे फिक्स होतं, म्हणजे राजेंद्र गावित यांनाच तिकीट मिळणार हे अगदी कालपर्यंत, म्हणजे पूर्वेश सरनाईक यांनीही येऊन पालघरमध्ये जाहीर केलं. त्याच्या आधी नरेश म्हस्के असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, पांडुरंग पाटील असतील, रवींद्र फाटक असतील, या सगळ्या नेत्यांनी सांगितलं की आपले उमेदवार हे राजेंद्र गावित आहेत. आता राजेंद्र गावित जर शिवसेनेचे उमेदवार असतील तर त्यांच्या पाठीशी शिवसेनेने सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहायला हवं, कारण तो पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश असेल. मात्र राजेंद्र गावित यांना जास्तीत जास्त बदनाम करून त्यांचं तिकीट कसं कापता येईल याचं षडयंत्र रचलं गेलं आणि त्या षडयंत्राचे सूत्रधार हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष हे प्रकाश निकम होते. जे प्रकाश निकम यांच्या पाठीशी एकही जिल्हा परिषद सदस्य नसताना, म्हणजे दोन तीन असतील, म्हणजे बायको आणि आणखीन एक दोन लोक असतील, सगळे जिल्हा परिषद सदस्य त्याच्या पाठीशी उभे एकनाथ शिंदे साहेबांनी केले आणि त्याला जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदावर बसवलं. म्हणजे त्यावेळेस झाडून सगळे जिल्हा परिषद सदस्य विरोधात होते, सगळी शिवसेना विरोधात होती. आत्ताची परिस्थिती काही वेगळी नाहीये, म्हणजे आता एकही जिल्हा परिषद सदस्य त्यांच्याबरोबर नाहीये. अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदावर बसवलं. आता ज्या गोष्टी शक्य नव्हत्या त्या जर एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवल्या असतील तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांनी जो आदेश दिला तो पाळणं हे प्रकाश निकम यांना क्रमप्राप्त होतं. मात्र प्रकाश निकम यांनी गेली महिनाभर जे काही खेळ खेळले, राजेंद्र गावित यांना अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन बदनाम केलं, त्यांना अपमानित केलं. म्हणजे विक्रमगड इथे सभा सुरू असताना जेव्हा राजेंद्र गावित इथे गेले तर ह्याच प्रकाश निकमनी आरडाओरडा घालून सगळ्यांना सभागृहाबाहेर काढलं. राजेंद्र गावित त्या सभागृहामध्ये एकटेच राहिले. जो लोकसभेचा उमेदवार आहे त्या उमेदवाराला अत्यंत घाणेरड्या पद्धतीने विक्रमगडमध्ये अपमानित केलं गेलं, मोखाड्यामध्ये जाहीरपणे टीका करण्यात आली आणि रोज उठून प्रत्येकाकडे राजेंद्र गावित हे कसे बदनाम होतील हे पाहिलं गेलं आणि स्वतःच्या तिकिटासाठी त्यांनी आपलं घोडं जे आहे हे पुढे रेटलं आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या नकळत त्यांनी भाजपाशी संधान बांधण्याचा प्रयत्न केला. भाजपाकडनं तिकीट मागण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी अनेकांना ते भेटले, भेटीगाठी घेतल्या. गावित यांचा पत्ता कट करण्यासाठी प्रकाश निकम यांनी जे प्रयत्न केले ते शेवटच्या टोकाचे जाऊन केले होते आणि त्यातूनच ह्या फेक उमेदवारी जाहीर करण्याचा प्रकार घडला असावा असं आता दिसतंय. कारण त्यांनी दिल्लीतील एका दलाला, राजकीय पक्षाच्या दलालाला हाताशी धरून काही व्यवहार केले होते आणि त्याची चर्चा पालघरमध्ये सुरू होती. ज्या पद्धतीने काही उमेदवार आम्हाला तिकीट शंभर टक्के मिळणार असं सांगत होते, त्यातले हे एक प्रकाश निकम होते की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये तिकीट मिळणारच. आता गुन्हा दाखल झालाय, त्याच्यामुळं शंभर टक्के या प्रकरणाची पोलखोल होईल आणि शंभर टक्के गुन्हेगारांवर कारवाई होईल. कारण काल जेव्हा पत्रकार परिषद झाली त्यावेळेस दिनेश शर्मा हे भाजपचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही, कारण पक्षाच्या वरिष्ठांची सही, त्यांचा लेटर पॅड हे सगळं करून उमेदवारी जाहीर केली जाते. त्या उमेदवारांनी खळबळ माजते आणि त्याच्यामुळं त्याच्यावर कारवाई होणं क्रमप्राप्त आहे. म्हणजे खरं तर हा एफ आय आर जो आहे हा एफ आय आर सोळा तारखेला नोंदला गेलाय. अगदीच आपण जर बघितलं तर पंधरा तारखेची ही प्रेस नोट आहे की आम्ही उमेदवारी जाहीर करतो अशी, आणि सोळा तारखेला तात्काळ हा मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे म्हणजे मुंबईमध्ये भाजपच्या मुख्य कार्यालयामधून हा गुन्हा नोंदला गेलेला आहे. तर पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी पक्षाच्या लेटर हेडवर राष्ट्रीय महासचिव अरुण सिंग यांच्या नावाने प्रकाश निकम यांची उमेदवारी जाहीर होते आणि त्याच्यामुळं पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये अक्षरशः खळबळ माजते आणि त्याच्यानंतर ज्या प्रतिक्रिया येतात त्या भयानक आणि भयानक अशा आहेत. प्रकाश निकम यांना तिकीट मिळाले अशी चर्चा घडवून आणली गेली आणि भाजपने तात्काळ हे पत्र खोटं आहे, अशा कुठल्याही प्रकारची उमेदवारी आम्ही जाहीर केलं नाही असा खुलासा तात्काळ केला. आता काही भ्रष्टाचारी उमेदवारांनी दिल्लीतील काही पक्षांशी, दलालांशी संपर्क साधून टोकन दिलं होतं जसं सांगितलं जात आहे. आता ते बऱ्याच ठिकाणी झालं, ते टोकन दिलेले उघडे पडले, टोकन घेऊन काही लोक फरारी झाले. तर हे जे टोकन दिलं होतं हे टोकन म्हणजे तुम्ही आधी हे पैसे घ्या जे काही ठरले असतील ते, आणि हे पैसे घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा मला उमेदवारी जाहीर होईल ते पत्र आणून द्याल तेव्हा उरलेले पैसे घ्या असं काहीसं सांगितलं गेलं होतं, अशी ही चर्चा आहे. आणि म्हणून ज्या कोणत्या दलालाला सांगितलं असेल त्याने हे फेक पत्र बनवलं, हे पत्र दिलं आणि पैसे उकळले असतील असंही सांगितलं जातं. म्हणजे खरं काही त्याच्यामध्ये अजून कळायला मार्ग नाही. मात्र हे पत्र कुठे कुठून आलं, ते पत्र कोणी दिलं, कसं दिलं याची पोलखोल हे मरीन ड्राईव्ह पोलीस करतील, कारण मुंबईचे पोलीस हे कुठेही मॅनेज होणार नाहीत. आणि म्हणून हा दिल्लीतील दलाल कोण आहे आणि कोणासाठी त्यांनी हे पत्र बनवून देऊन पैसे उकळले याची आता पोलखोल होणार आहे. म्हणजे एखाद्या दलालाला म्हणजे बऱ्याच लोकांना सांगून किंवा पक्षातर्फे आम्ही तिकीट आणून देतो, आम्ही यांच्या जवळचे आहोत, आम्ही त्यांच्या जवळचे आहोत असं सांगितलं जातं. सुरुवातीला टोकन घेतलं जातं, उरलेले पैसे नंतर दिले जातात.
मात्र इथे काही अशा प्रकारे पैसे उकळण्याचा प्रयत्न करून ते काही तिकीट जाहीर झालेलं नाही, गुन्हा मात्र दाखल झाला. आता प्रकाश निकम जे आहेत हे झेडपी अध्यक्ष झाल्यापासून त्यांनी अक्षरशः खोऱ्याने पैसा ओढलाय. म्हणजे झेडपीच्या बांधकाम विभागामधनं प्रत्येक आठवड्याला जव्हार मोखाड्याची बोगस बिलं निघतात, हे सगळ्यांना माहिती आहे. गेले वर्षभर प्रत्येक आठवड्याला जो निधी येईल त्याच्यातून ही बिलं निघतात. झेडपीच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्या आहेत जागृती संख्ये यांच्यावर दबाव टाकून, म्हणजे अक्षरशः त्यांचा सहभाग नाहीये, त्यांना ते एकही पैसा दिला जात नाही, घाबरवून दादागिरी करून ही बिलं मंजूर केली जातात, चेक काढले जातात. आणि विशेष म्हणजे या सगळ्या प्रकाराला झेडपीचे सीओ भानुदास पालवे हे त्याच्यामध्ये सहभागी आहेत. प्रकाश निकम आणि भानुदास पालवे आणि आणखीन एक दोन अधिकारी आहेत, त्यांनी अक्षरशः ही जिल्हा परिषद लुटलेली आहे. म्हणजे जलजीवन योजनेमध्ये त्या पालवे आणि निकमनी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. कारण पालघर जिल्ह्यामध्ये एकूण चोवीसशे कोटींचा निधी आला होता आणि त्याच्यामध्ये यांनी प्रत्येक वेळेस पाच टक्के द्या, दोन टक्के द्या, दहा टक्के द्या अशा रकमा घेऊन ठेकेदारांचे चेक काढले. ठेकेदार पैसे घेऊन मोकळे आहेत आणि एकही योजना पालघर जिल्ह्यात पूर्ण नाही. आणि म्हणून श्रमजीवी संघटनेने आंदोलन सुरू केलंय आणि त्या आंदोलनामध्ये आता भानुदास पालवे हे नक्की अडकतील आणि त्याच्याच बरोबर प्रकाश निकम ही अडकतील हे जाहीर झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठेकेदार आता बोलायला तयार आहे आणि कधी कधी कुठे किती पैसे कोण कोणाला दिले. म्हणजे हे अक्षरशः खोऱ्याने पैसा ओढणं म्हणजे काय, तो या प्रकाश निकम यांच्या माध्यमातून झाला. अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार झाला, तो खुल्लम खुल्ला झाला, म्हणजे बदल्यांमध्ये तर अक्षरशः हात मारला गेला. आणि हा सगळा पैसा लुटल्यानंतर पन्नास कोटी रुपये मी या लोकसभेला खर्च करून निवडून येईन असं सर्व राजकीय पक्षांकडे जाऊन ते सांगत होते. मला तिकीट पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करत होते. राजेंद्र गावित यांचा पत्ता कट करण्यासाठी त्या वाटेल त्या थराला जात होते. आणि म्हणून हा प्रकार त्यातूनच घडलाय की काय त्याची पोलिसांनी आता पोलखोल करण्याला लागली. पोलखोल याची शंभर टक्के होईल. मरीन ड्राईव्ह पोलीस जे आहेत ते याच्यात मुलापर्यंत पोहोचतील. खरं तर प्रकाश निकम यांनी भाजपकडे जायची गरज नव्हती, भाजपकडे तिकीट मागायची गरज नव्हती. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना भेटणं, अगदीच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाण्यासाठी काही लोकांना निरोप देणं, आम्हाला तिथे घेऊन चला असं सांगणं, अशा अनेक गोष्टी त्यांच्या रेकॉर्डेड आहेत. म्हणजे फोनचे कॉल रेकॉर्ड आहेत त्यांचे, आणि सगळे एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर गेलंय. म्हणजे याच्या आधी विधानसभेचं तिकीट मिळवण्यासाठी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, त्यांनी शिवसेना सोडली होती.
अगदी एक व्हिडिओ व्हायरल करून शिवसेना का सोडतात हेही त्यांनी सांगितलं होतं. आता काही दिवसात त्यांच्या लक्षात आलं की भाजप काही आपल्याला तिकीट देणार नाही, ते पुन्हा शिवसेनेमध्ये आले. आणि आता पुन्हा शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांना मानासन्मानाचं पद दिल्यानंतर ते पुन्हा शिवसेना सोडून भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते. आणि हे प्रकरण त्यांच्या आता चांगलंच अंगास येईल, कारण राजेंद्र गावित यांची उमेदवारी जाहीर होत असताना राजेंद्र गावित यांची प्रचंड बदनामी करणं हे आता मुख्यमंत्र्यांच्या कानावर गेलेलं आहे आणि मुख्यमंत्री या संदर्भात निर्णय घेणार आहेत. खरं तर आता जो काही एफ आय आर नोंदला गेला आहे तो आपण सांगतोय. ॲडव्होकेट अखिलेश मायाशंकर चौबे, वय सत्तेचाळीस, व्यवसाय वकिली, मुंबई राहणार. मी सध्या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र राज्य आचारसंहिता व विधी प्रमुख म्हणून काम पाहत आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यालय हे मुंबईमध्ये आहे. आचारसंहितेच्या संदर्भातील सर्व कामकाज व सोशल मीडियामध्ये पार्टीशी काही संबंधित आक्षेपार्ह बाबी आढळल्या त्या संदर्भात विभागाकडे तक्रार करण्याचे काम मी करतो. दिनांक पंधरा चार चोवीस रोजी रात्री तेवीस वाजण्याच्या सुमारास मला आमचे भारतीय पक्षच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक फोटो प्राप्त झाला. सदर फोटोची पाहणी केली असता त्यामध्ये अरुण सिंग राष्ट्रीय महासचिव व मुख्यालय प्रभारी यांच्या स्वाक्षरी असलेले आणि पंधरा चार दोन हजार चोवीस रोजीचे पत्र दिसून आले. त्या पत्रामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा मतदारसंघ क्रमांक बावीस मध्ये प्रकाश कृष्णा निकम यांची नियुक्ती केल्याचा मजकूर हा नमूद करण्यात आल्याचं दिसून आलं. सदर वेळी माझ्या माहितीप्रमाणे लोकसभा मतदारसंघ बावीस मध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करता भारतीय जनता पार्टीप्रमाणे कोणाचीही नियुक्ती करण्यात आली नव्हती. त्यामुळे या पत्राच्या संस्थेबाबत मला शंका प्राप्त झाली आणि मी तातडीने भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय कार्यालयामध्ये फोन करून माहिती मिळवली. तेथील पद पदाधिकाऱ्यांनी पत्रामध्ये नमूद असल्याप्रमाणे लोकसभा मतदारसंघ प्रकाश निकम यांची नेमणूक केली नसल्याचे व पत्र अरुण सिंह यांनी जारी केले नसल्याचे त्यांच्याकडून माहिती मिळाली. त्यामुळे सदर पत्र हे बनावट असल्याची माझी खात्री झाली. त्यामुळे आम्ही या सदर बनावट पत्राबाबत तक्रार करत आहोत. कोणत्या तरी अज्ञात इसमाने दिनांक पंधरा चार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या संमतीशिवाय प्रकाश निकम यांची नियुक्ती केल्याचं आणि अरुण सिंह यांची सही असल्याचं पत्र हे जारी केलेलं आहे, ते बनावट आहे. मीडियामध्ये प्रसारित करून भारतीय जनता पार्टीची फसवणूक केलेली आहे, म्हणून संबंधित अज्ञात इस्माविरुद्ध कायदेशीर कारवाई होण्याची माझी तक्रार आहे. मला वरील प्रमाणे व्हॉट्सअपवर प्राप्त झालेले पत्र मी या तक्रारीसोबत जोडत आहे. माझा जबाब मराठीमध्ये संगणकावर टंकलिखित केले असून मी तो वाचून पाहिला आहे आणि तो खरा आहे. आणि त्याच्यानंतर रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता प्रकाश निकम यांनी जे काही उद्योग केले, राजेंद्र गावित यांच्याविषयी जे षडयंत्र असलं ते आता या निमित्ताने उघड होणार आहे. आणि त्याचबरोबर जी चर्चा आहे की प्रकाश निकम यांनी एकाला टोकन दिलं होतं, उरलेले पैसे त्या माणसाने वसूल केले हे पत्र दाखवून, आणि त्याच्यानंतर हे पत्र व्हायरल करण्यात आलं. हे जर खरं असेल त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर पालघर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामध्ये आतापर्यंत जव्हार मोखाड्याची किती बिलं निघाली, जलजीवन योजना किती पैसे दिले गेले आणि ठेकेदारांकडून किती पैसे घेतले गेले याचीही चौकशी या निमित्तानं होणं गरजेचं आहे.